हॅलो.
हा, बोला ना.
हॅलो, बोला की माऊली.
हा हा नाना, आपण रिझल्ट प्लस ते मारलं होतं, खूप चांगलं रिझल्ट भेटलं बा त्याचं.
काय काय मारलं होतं?
रिझल्ट प्लस आणि झेडपी.
हा, रिजन प्लस आणि झेडपी गोळी काढायला.
हा.
तुम्ही ती घड आता मी फोटो बघितलं तुमचं, मला व्हॉट्सअपवर टाकलेलं पहिलं फोटो, पण तुमचं मागल्या 5-6 दिवसातलं फोटो एकदम पोंगा स्टेजच्या वर आल्यावर एकदम गोळी घड दिसत होतं.
हा. हा. हा, लगेच गोळी गड होता.
हा, आणि तुम्ही मला वाटतं झेडपी आणि रिजन प्लस एक झाला.
हा.
आता पुन्हा ह्याचा घेतला तुम्ही
सिल फ्रूट आणि 6 बीच एक हात घेतला.
सिलफ्रूट आणि 6 BA spray घेतला आणि पुन्हा आणखी झेडपी आणि रिजन प्लस घेतला.
हा. हा हा हा.
बर बर, म्हणजे आणि पुन्हा काल आणखी ही घेतलं काय सिलफ्रूट आणि 6 BA?
हा, 6 बी.
हा, सिलफ्रूट 6 BA काल घेतला तुम्ही आणि होलिक्युअर त्याच्यात मिक्स केलं, बरोबर.
हा हा. हा. हा.
आता मला सांगा, तुम्ही आज आता मला वाटतं कितवा दिवस आहे हो?
आज 17वा दिवस.
17वा दिवस आहे, बरोबर. म्हणजे थंडीच्या याच्यामुळे बाग फुटायला एक दिवस लेट होत्या, म्हणजे जरा थोडं स्टेजेस लेट येते त्या, बरोबर.
हा हा. हा हा, थंडी खूप होती ना.
हा, मग आज आता GA 10 ppm ZP त्यात pH खाली आणायला 2 मिलीनं घाला आणि झिंक पण मिळतोय, फॉस्फरस पण मिळतोय.
हा. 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 हा.
लिटरला 2 मिली झेडपी GA 10 ppm आणि त्याच्यात सील लॉंगर आपलं 2 मिलीनं आणि त्याच्यात गरजेनुसार एखादं मग कर्जेट M45 किंवा मेल्डी काय असेल तर टाकू शकता या.
हा. हा. बर बर. हो ना.
ह्याचा आता हा स्प्रे घ्या. आता घड तुम्हाला काय वाटलं ते आता घड मला फोटो
हा. घड लय भारी झालं ना, घरात जिराचे आता हेच राहील नाही, तेजच राहील नाही.
म्हणजे जिरायच काय प्रॉब्लेम राहिला नाही.
नाही नाही, प्रॉब्लेम संपला आता त्या जिराचा.
पण बाकीचं तुम्ही आता बाकीच्या लोकांना पण बरंच घड जिरले असं ऐकायला मिळतं तिथं.
लय भरपूर जिरले ना आमच्या जालन्यामध्ये घड भरपूर बागात जिरलेलं आहे. आपलं झेडपीन रिझल्ट प्लस लयच भारी रिझल्ट नाना लगे.
रिझल्ट झेडपी रिजन प्लसचा रिझल्ट चांगला नव्हता, ते आपलं शेड्यूल आहे, त्याचा रिझल्ट जोरातच आहे गोळे घडाला.
बच्चा. हो. हो हो. गोळी घडणार ना, कांदा कांदा झाले ते डायरेक्ट आता.
घड जोरात झाले का?
हो हो.
नाही, चांगला आहे ते.
सईज लय भेटली नाना त्याला.
हा हा.
सईज गाडाला लयच भेटली, लय लवकर भेटली पुन्हा नाना ती.
नाही, लगेच होते. त्याचा कसं आहे, फॉस्फरस हा मेनच असतोय ना आणि झिंक ऑक्सिजन निर्मितीला त्याचा रिझल्ट येतोय.
हा हा.
आणि रिजन प्लस झेडपी म्हणजे काय, फॉस्फरस आणि झिंक एकत्र आणलाय तो आपण ऋषी ॲग्रो झेडपीतला झेड आहे तो म्हणजे झिंक आहे तो 17.5% ग्लुकोनेटेड झिंक आहे आणि फॉस्फरस आहे पी म्हणजे फॉस्फरस तो आहे 14% पॉलिफॉस्फेट.
हा हा. हा.
त्याचा रिझल्ट एकदम चांगला येतो.
हा.
फॉस्फरसचा पुरवठा झाला की घड सुधारतो. आणि दुसरं रिजंट प्लस म्हणजे तो रॅडोफाईड नॅनो पोटॅश आहे.
हा.
हा, त्याचं प्रमाण एकरी 48 ग्रॅम आहे. त्याचा रिझल्ट एकदम चांगला येतोय तिथं, म्हणजे पोटॅश झेडपी आणि ह्याचा म्हणजे झेडपी आणि रिजन प्लसचा गोळी घड सुधारायला.
हा. हो ना, हो ना.
हा, म्हणजे त्याचा आता तुमच्या भागात लोकांना तसं सूचना करा, म्हणजे की बाबा वापरलं तर त्यांच्या बागा जरा गोळी घडातनं वाचतील, कारण पाऊस तुमच्या इथे झालाय मागल्या 4 दिवसात.
हा हा. हा, पाऊस खूप झाला ना, पोंग्यामध्ये पाऊस झालेला आहे आमच्याकडे.
तुमचा पोंग्यात पाऊस असताना सुद्धा किंवा एवढा असून सुद्धा तुमचं घड सुधारणा झाल्या.
हा, जिरलाच नाही नाना घर आपण.
जिरलाच नाही अजिबात.
नाही ना, घडच जिरला नाही.
तुमच्या बरोबरच बाकीचं कोणाचं प्लॉट काय जिरलेत काय?
जिरले ना गावामध्ये भरपूर जण जिरले.
हा, मला इथं ह्या होतं रेकॉर्डिंग काहीतरी.
हा, जिरलेले गावामध्ये भरपूर जिरले.
हम्म.
नाही, पण आता असू दे, आपल्याला चांगलं काम करा.
हा
त्यात दावणीचे, भुरीचे, करप्याचे औषध आहे, दावणी आणि करप्याच्या औषधाचं पण त्यात स्प्रे तुम्हाला आपलं शेड्यूल दिलंय, ऋषी ॲग्रोचं शेड्यूल, त्याप्रमाणे तुम्ही करा.
हा हा हो ना.
तुम्हाला काय अडचण वाटली तर सगळ्या बागायतदारांना पण एक माझी विनंती आहे की आज हे जालन्याचे, तुमचं नाव सांगा माऊली.
ज्ञानेश्वर भानुदास ढोबळे, धारकल्याण, जिल्हा जालना, जिल्हा तालुका.
गाव, तालुका, जिल्हा जालना.
हा.
तुमचा नंबर सांगा.
9637301766.
हा, ह्या शेतकऱ्यांचा अनुभव आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला काय बागायतदारांना अधिक माहितीसाठी ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज, पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली. नंबर आहे माझा 9975032179 आणि दुसरा नंबर आहे 8007479001. ह्या नंबरवर बागायतदारांनी संपर्क करावा. तुम्हाला गोळी घड, गळ, कूज, क्रॅकिंग ह्या संबंधी अडचणीच्या बाबतीत दावणी, भुरी, करपा या रोगासंबंधी पूर्ण माहिती दिली जाईल. ऋषी ॲग्रोचं लांबड्या द्राक्षाचं शेड्यूल वेगळं आहे, काळ्या द्राक्षाचं शेड्यूल वेगळं आहे, बेदाण्याच्या द्राक्षाचं शेड्यूल वेगळं आहे. त्या शेड्यूलनुसार आपण काम केल्यास आपल्याला समस्यामुक्त द्राक्ष शेती करता येईल, असं मी सूचित करतो आणि थांबतो.